सध्याचं युग हे इंटरनेट मोबाईलचं युग असून याच मोबाईलच्या माध्यमातून जगामध्ये काय चाललंय यापासून तर देश विदेशातील व्यक्तींसोबत संवाद साधला जात आहे. तर अनेक विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण घेत आहेत, तर काही जण मोबाईल इंटरनेटवर क्राईम स्टोरीसह वेगवेगळे चित्रपट, क्राईम सिरीज पाहून तशाच प्रकारच्या कृती देखील करत आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार हिंगोलीतील डिग्रसवाणी गावामध्ये घडलाय. स्वतःच्या जन्मदात्या आई वडिलांसह भावाची हत्या करण्यात आली आहे. पाहुयात नेमकं काय प्रकरण आहे. हिंगोली तालुक्यातील दिग्रसवाणी शेत शिवारामध्ये अकरा जानेवारीच्या रात्री रस्त्याच्या बाजूला एका खड्ड्यामध्ये एक महिला, दोन पुरुष जातीचे मृतदेह आढळून आले होते. बासंबा पोलिसांना ही माहिती मिळाली होती. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता मयत तिघे जण हे दिग्रसवाणी गावचे असून यामध्ये कुंडलिक श्रीपाद जाधव, कलावंती कुंडलिक जाधव आणि सत्तावीस वर्षीय आकाश कुंडलिक जाधव असे मयत असल्याची ओळख पटली होती. या घटनेसंदर्भात पोलिसांनी मयताचा मुलगा महेंद्र कुंडलिक जाधव यास माहिती देत विचारपूस केली असता त्याने सांगितले की वडील कुंडलिक जाधव यांची प्रकृती बिघडल्याने भाऊ आकाश जाधव, वडील आणि आई हे तिघे जण उपचारासाठी सिरसम या गावी गेले होते. अपघात होऊन त्यांचा मृत्यू झाला असावा आणि अपघाताचा गुन्हा दाखल करण्यासाठी महेंद्र जाधव हा पोलिसांकडे वारंवार चकरा मारत होता, परंतु तिन्ही मयतांच्या डोक्यावर एकसारख्या जखमा असल्याने हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय पोलिसांना आल्याने पोलिसांनी संशयाची सुई ही महेंद्रवर फिरवली आणि मयताच्या घराची पाहणी केली असता घरामध्ये एका ठिकाणी रक्ताचे डाग दिसल्याने पोलिसांनी महेंद्र जाधव याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र त्यानंतर पोलिसांनी खाक्या दाखवताच तो बोलू लागला.
दिग्रसवाणी शिवारात अ, एका ठिकाणी तीन डेड बॉड्या मिळालेल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. भेट दिल्यानंतर पोलिसांना त्या मृत्यू त्यांच्या मृत्यूवर संशय आला, कारण तिघांच्या डोक्यावर सेम एकाच लोकेशनला जखमा होतात आणि पोलिसांनी मग त्याचा तपास सुरू केला. पी एम झाल्यानंतर डॉक्टरकडे चर्चा केल्यानंतर काही गोष्टी संशयास्पद वाटल्या. त्याच्यावरून आम्ही त्यांच्या नातेवाईकांना विचार बोलावून विचारपूस केल्या असता त्या डेड बॉड्या एक अ, कुंडलिक श्रीपती जाधव वय सत्तर, कलावती कुंडलिक जाधव व आकाश कुंडलिक जाधव यांच्या असल्या निष्पन्न आले. सविस्तर आम्ही जेव्हा तपास केला तर तपास निष्पन्न आला की यांचा जो मुलगा होता कुंडलिक जाधवचा, त्यांचा मुलगा होता महेंद्र जाधव, याच्या त्याच्या वडिलासंग आणि भावासंग जमत नव्हतं, घरात त्यांचे वाद चालू होते आणि कुंडली अं, जाधव व कलावती जाधव व आकाश जाधव यांच्या संग असलेल्या वादातून महेंद्र जाधव याने त्यांचा खून केले.
व त्या डेड बॉड्या त्या सदर ठिकाणी शिफ्ट केलेल्या आहे. त्या शिफ्ट करत असताना त्यांना त्यापूर्वी जवळपास दिवाळीच्या आसपास त्यांनी दृश्यम पिक्चर पाच वेळा बघितला, त्याच्यात क्राईम पेट्रोल वगैरे सारखे सिरीज बघितले, त्यातून त्याला आयडिया सुचलेल्या होत्या. दिवाळीच्या आसपास सुद्धा त्यांना त्याच्या आईला मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस त्याचा भाऊ मदतीला आल्याने त्याचा काही तो हेतू सक्सेस झाला नव्हता. म्हणून त्याने यावेळेस तिघांना संपवून कुठेही आपल्यावर संशय येणार नाही यासाठी त्यांना हा सगळा बनावटपणा केलेला आहे.
यामध्ये जे सत्य समोर आलं ते धक्कादायक होतं. हे कृत्य तिहेरी हत्याकांड करणाऱ्या आरोपी महेंद्र जाधवने सुरुवातीला भाऊ आकाश जाधव याला झोपेच्या गोळ्या दिल्या. त्याचा काहीही परिणाम न झाल्याने त्यानंतर त्याच्या भावाला म्हणजेच आकाशला विजेचा शॉक दिला. त्यावरही त्याचा मृत्यू झाला नाही. यानंतर त्याच्या डोक्यावर लोखंडी रॉडने वार करून भावाचा खून केला. त्यानंतर त्याला दुचाकीवरून गावाच्या काही अंतरावर वळणावरील एका खड्ड्यामध्ये टाकलं. त्यानंतर त्याने जन्मदात्या आई वडील यांच्या सोबतही हेच कृत्य केलं. त्यांनाही त्या ठिकाणी टाकून अपघाताचा बनाव रचल्याची कबुली दिली आहे.
प्री प्लॅन तयार केला, पूर्णपणे त्याची योजना तयार केली. त्याप्रमाणे त्यानं झोपेच्या गोळ्या खरीदल्या, त्याने त्या गोळ्या चहातून तिघांना प्यायला दिल्या. तो बी त्याला सुद्धा चहा द्यायचा पण तो चहा पिलाच नाही. त्यांना तिघांना जेव्हा चहा पिल्या, आकाशना आणि पुंडलिकना आणि कलावतीबाईंनी जेव्हा चहा पिल्या, चहा पिल्यानंतर ते अनकॉन्शियस टाईपमध्ये झाले. मग त्याच्यानंतर त्यांनी पहिल्यांदा आकाशला त्याच्या ह्याच्यात नेऊन त्याला शॉक देऊन मारण्याचा प्रयत्न केला, पण तो शॉकला एवढा काही व्होल्टेज नसल्यामुळं तो मरत नव्हता. म्हणून त्यानं परत त्या डोक्यात लोखंडी रॉडनं मार केला व त्याचा खून केला व त्याची बॉडी त्या दिवशी रात्रीच डिग्रस करायला शिवारातील त्या नाल्यात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंगमध्ये परत त्यांना त्याच्या आईला सकाळी परत आईला आणि वडिलांना परत चहातून परत त्यांना त्या झोपेच्या गोळ्या दिल्या. झोपेच्या गोळ्यानंतर ते म्हणजे बेशुद्ध अवस्था टाईप झाले असता परत आईला त्यांच्या शेतात नेलं स्वतःच्या, तिथं आईचा खून केला. तिथं त्या कापसात त्याच्या आईची डेड बॉडी लपवून ठेवली. संध्याकाळी मिडनाईट परत ती डेड बॉडी शिफ्ट केली. त्याच्यानंतर आईला शिफ्ट केल्यानंतर परत घरी आला. घरी आल्यानंतर परत वडिलाला मारलं. वडील सुद्धा वयस्कर होते आणि गोळ्याचे इफेक्ट त्यांच्या बॉडीवर होता, ऑलरेडी होता. त्याच्यामुळे वडिलाला सुद्धा न मारला आणि सगळं त्यांना परत नेऊन त्यांना सुद्धा ती टाकलं. आणि ती मोटरसायकल जी होती ती मोटरसायकल नेऊन त्यांच्या अंगावर टाकून दिली. अपघात झाला असं बनाव केलेला आहे.
ज्या जन्मदात्यांनी जन्म दिला, जग दाखवलं, त्याच आई वडिलांची आणि भावाचा महेंद्र जाधवने खून केला. तो पैशांच्या देवाणघेवाण आणि आई वडील भाऊकडून स्वतःचा होत असलेला अपप्रचार आणि लग्न न करून देत असल्याने अनेक वेळा घरात वाद झाले होते. याचा राग मनात धरून आरोपी महेंद्र जाधव याने दिवाळीपासून स्वतःच्या आई वडील आणि भावाचा काटा काढण्याचा कट रचला. यासाठी त्याने क्राईम सिनेमा हा पाच वेळेस बघितला आणि क्राईम सिरीज ही देखील बघितली. महेंद्रने हे पाहून हे कृत्य केलं आणि तिहेरी हत्याकांड केलं असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी आरोपी महेंद्र याला बेड्या ठोकल्याची माहिती दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शिवसाम घेवारे यांच्यासह पथक आणि बासंबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी संयुक्त कारवाई करून खुनाचा छडा लावलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.
त्याच्याबद्दल तर मी काही बोलणार नाही, कारण आम्ही असं कुठल्याही अनैतिक संबंधात वाच्यता केलेली नाही. त्यांच्या घरगुती वाद होता. दिवाळीच्या आसपास त्याच्या आईला त्यानं मारायचा प्रयत्न केलेला होता. त्याच्यावरून हा वाद त्यांच्या घरात वाढतच चाललेला होता. त्या वादातूनच त्यांनी त्याचा खून केला. आजपर्यंत निष्पन्न, पुढे भविष्यात जर तुम्ही होऊ शकतं, त्याच्यामुळे आम्ही त्या अँगलला सुद्धा तपास करत आहोत.
सर सदर.
हो, त्यांना सांगितलेलं आहे की तो त्याच्या आई वडील तो काही कामधंदा करत नव्हता, कुठेतरी एका ठिकाणी होता, तिथून त्याला डेली वेजेसवर होता तिथं, पण तिथं त्याचं त्या संस्थात जो कोणी वाचून होता त्याचा वाद होता, त्याच्यामुळे त्यांच्यात नेहमी भांडणं होत होते. तिथून तो इकडे गावी यायचा. गावी आल्यानंतर घरी आई वडील त्याला नेहमी पैशासाठी याच्यासाठी त्रास देत होते व बोलटोमने मारत होते. तसंच तो काही कामधंदा करत नाही याची कंप्लेंट त्याच्या नातेवाईक, त्याचं त्याला नेहमी वाईट वाटत होतं.
सर आणि.
संशयाचं एकच कारण होतं की तिन्ही मयताच्या डोक्याची इंजुरी होते, सेम एकाच लोकेशनला होता, एक टाईपच्या इंजुरी होत्या. अपघातात सहसा असं होत नाही, मल्टिपल ठिकाणी इंजुरी होतात. आणि एकच केस अशी होती की ते सेम लोकेशनला म्हणजे प्रत्येकाच्या एकाच जागेवर कसं होऊ शकतं, त्याच्यामुळे पोलिसाला संशय आला. अपघातात असं होत नाही, पण असं झालेलं होतं या केसमध्ये, म्हणून पोलिसाला संशय आला. पोलिसांनी त्या अँगलला मग तपास सुरू केला. तेव्हा असं लक्षात आलं, आरोपींनी तिघांना एकाच लोकेशनला मारलेलं, लोखंडी रॉडमध्ये असताना त्यांना उजव्या हाताने मारलेलं असल्यामुळे लेफ्ट त्यांच्या जो मयत झालेले होते त्यांना एक्झॅक्टली एकाच डोक्याच्या बॅक साईडला तो मार लागलेला होता. संशय आल्यामुळे पोलिसांनी याच्यात जरा खोलात गेले. खोलात गेल्यानंतर सत्य परिस्थिती समोर आलेली आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आता बाकीचे हत्यार वगैरे ते जप्त करण्याची प्रोसेससाठी टीमा गेलेल्या आहेत. आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्यांना गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
Avesh Shaikh, M C N news, Hingoli.